News forward news forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची सर्वात मोठी बातमी, त्या तिन्ही मुलांचा शेततळ्यात बुडून दुर्दैवी मृत्यू. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. जाफराबाद तालुक्यातील वरुड येथे शेततळ्यात बुडून तीन चिमुकल्यांचा मृत्यू झाला. सख्खे भाऊ बहीण आणि चुलत भाऊ असे या घटनेत मृत्युमुखी पडले आहेत. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील वरुड येथील तीन चिमुकली मुले सोमवारी गायब झाली होती. दरम्यान आज तीन जून मंगळवारी सकाळी कोनर रोडवरील त्यांच्या शेतालगत असलेल्या शेततळ्यात आढळून आले. वरुड येथील कोनर रोडवर रहिवासी असलेल्या जोशी कुटुंबियातील यश अनिल जोशी वय चौदा वर्ष, दीपाली रमन जोशी वय नऊ वर्ष, रोहन रमन जोशी वय सात वर्ष यांचा मृतात समावेश आहे. तिन्ही मुले सोमवारी सकाळी साडेदहा वाजता महादेव मंदिर डोलखेडा रोड या ठिकाणी दर्शनासाठी जातो असे सांगून घरातून गेले होते. दरम्यान शेतातील घराजवळ असलेल्या एका शेततळ्यात पोहण्यासाठी ते गेले असावेत. मंगळवारी मंगळ मंगळवारी सकाळी त्यांचा मृतदेह पाण्यात तरंगताना दिसून आला. पाण्यात बुडून तिघांचाही मृत्यू झाला. चिमुकल्या लहान मुलांच्या पाण्यात बुडून झालेल्या मृत्यूमुळे गावात हळहळ व्यक्त होत आहे. यातील यश अनिल जोशी हा मुलगा खामगाव येथे शिक्षणासाठी असतो. दरम्यान उन्हाळ्या उन्हाळ्यात सुट्टी असल्याने तो वरुड येथे आला होता. येत्या दहा तारखेला तो परत शाळेसाठी खामगाव येथे जाणार होता, परंतु त्या अगोदरच त्याच्यावर काळाने घाला घातला. या घटनेमुळे जिल्हाभरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.